Andharachya Haka भाग चार, भयसंग. लेखक Samved Galegaonkar. काही शहरं झोपतच नाही. त्यांचे रात्रीचे रंग बघायचे तर नाईट सफारीवर जायला हवं. कुणाला अशा सफारीत क्लब लाईफ बघायचं असतं, कुणाला म्युझियम बघायचं असतं, आणि माझ्या पॅरानॉर्मल नाईट सफारीत येणाऱ्यांना जे दिसू नये वाटतं तेच बघायचं असतं. सारानं एकदा समोर बसलेल्या पोरांचा अंदाज घेतला. टोकदार हनुवटी हाताच्या पंजात लपवत तिने डोळे बारीक केले आणि खालच्या आवाजात म्हणाली, तुम्हाला माहितीये, माणसाला अंधारात पछाडलेल्या जागी एकटं असण्याची भीती नसतेच मुळे. खरं तर त्यांना एकटं नसण्याची भीती असते. आणि इथे सिंगापूरमध्ये निदान पंचवीस तरी जागा अशा पछाडलेल्या आहेत. Kubur Kazim, Woodneuk House, Bukit Brown Cemetery आणि आता श्वास रोखू नका, चांगी एअरपोर्ट. होय, चांगी एअरपोर्ट. आपण कब्रस्तानावर घरं बांधली, सैनिकांच्या छळछावण्या कुठल्याही विधीशिवाय वापरायला काढल्या, मास सुसाईड स्पॉटवर हॉस्टेल्स उभारली, पण तिथल्या पुरातन अस्तित्वांनी काय करावं, कुठं जावं याचा विचारच आपण केलेला नाहीये. आणि अशाच जागांवर मग माझ्या पॅरानॉर्मल नाईट सफारीमध्ये आत्मे, भूत, हांतू यांना शोधत लोक येतात. कधी कुणाला वाटतं आपल्या मानेवर गरम श्वास रेंगाळून गेला तर एखादीला बंद घरातल्या खिडकीत आकृती दिसते. बऱ्याच वेळा तर जुन्या टंपाईन रोड सारख्या जागी आमच्या गाड्या अचानक बंद पडतात. बापो, इतकी सुंदर पट्टी कशी काय भूताखेतांच्या नादाला लागली? अविश्वासानं मान हलवत केशव अगस्त्याच्या कानात पुटपुटला, let me correct you. मुलगी सुंदर आहे, बरोबर आहे, भूताखेतांच्या नादाला लागलीये हे एकदम बंडल आहे. She just acting to make some money यार. असं ठरलेल्या जागी रोज भूत दिसायला ती काय सर्कस आहे का? अरे रोज नसतील दिसत रे भैताड, पण एखाद्या सुंदर मुलीवर विश्वास ठेवला तर काय बिघडणार आहे? अगस्त्यानं साराकडे रोखून बघितलं. त्याच्याकडे बघता बघता ती डोळ्यातच हसली. हो, आणि निदान तू तरी या सगळ्या गोष्टींवर विश्वास नाही म्हणू शकत नाही. गेल्या वर्षी जियांच्या खोलीत काय झालं होतं मला नीट आठवतंय. हो बापू अगस्त्य, हो तुझ्याशी बोलतोय. हा हो हो, ते वेगळं होतं रे, पण.
Sample complete. Ready to continue?